नमस्कार, वर्ल्ड ऑफ शोभा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलवर मी कोणती रेसिपी अपलोड करते पहा तर मग रेसिपी. आज रेसिपी आईस्क्रीम, काजू केशर ice cream. World of Shobha चॅनलवर आईस्क्रीमच्या रेसिपी अपलोड आहेत, आपण पाहू शकता. मी अर्धा litre full fat cream milk घेतलेला आहे. आत्ताच दूध मी तापवून घेतलेलं आहे. प्लीज रेसिपी स्किप न करता पहा. चला रेसिपीला सुरुवात करते. एका बाउलमध्ये थोडं दूध काढून घेते. मिल्क पावडर तीन चमचे. मिल्क पावडरच्या गुठळ्या राहता कामा नये. मिक्स करून घेते मिल्क पावडर दुधामध्ये. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. पाण्यामध्ये भिजवलेले काजू, दहा ते बारा काजू मी पाण्यामध्ये भिजवून घेतलेत. काजू मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. काजूची पेस्ट बनवून घेते. काजूची पेस्ट, दूध आटवत ठेवलेलं आहे. बाजूची साय मिक्स करायची आहे, म्हणजे आणखी दूध घट्ट होईल. तापवलेलं दूध आहे, थोडं आटवून घेते, एकसारखं ढवळते. दूध थोडं आटलेलं आहे. वन थर्ड कप साखर, साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. साखर दुधामध्ये मिक्स करून घेते. काजूची पेस्ट घालते. छान आईस्क्रीमला फ्लेवर येतो बरं काजूचा. दुधामध्ये काजूची पेस्ट मी दोन ते तीन मिनटं उकळून घेतलेली आहे. मिल्क पावडरची बनवलेली स्लरी. आता स्लरी ॲड केल्यानंतर पटकन ढवळून घ्यायचं आहे. गुठळ्या होता कामा नये.
मिल्क पावडर ॲड केल्यानंतर मिश्रण असं घट्ट झालेलं आहे, पाहू शकता. आणि असं घट्टच हवं आहे आईस्क्रीमसाठीचं हे मिश्रण. दुधामध्ये भिजवलेलं केशर मिक्स करते. दोन मिनटं केशर घातलेलं दूध ॲड केलं. आता एक मिनिटानंतर गॅसची फ्लेम मी बंद करते. आईस्क्रीमसाठी हे मिश्रण थंड करून घेते. बीट केलेली व्हिपिंग क्रीम एक कप आहे, मी बीट करून घेतली होती. आईस्क्रीमसाठी बनवलेलं मिश्रण असं घट्ट करून घ्यायचं आहे. मिश्रण बीट करून घेते. जर मिक्सर नसेल तुमच्या घरी, मिक्सरला तुम्ही जे मिश्रण बनवलं होतं आईस्क्रीमसाठी ते फिरवून घेऊ शकता. आईस्क्रीमसाठीचं हे मिश्रण असं हवं आहे. डब्यामध्ये आईस्क्रीमचं मिश्रण ओतते. मिश्रण थोडं टॅप करायचं. मी पिस्त्याचे काप त्यावर मी स्प्रेड करते. कोणतेही ड्रायफ्रूट वापरा. पिस्त्याचे काप, काजूचे किंवा बदामाचे कापसुद्धा चालतील. फॉईल पेपरने कव्हर करते. डब्याला झाकण लावते. आईस्क्रीम सेट होण्यासाठी ओव्हरनाईट फ्रीझरमध्ये ठेवते. ओव्हरनाईट फ्रीझरमध्ये ठेवलेलं आईस्क्रीम पाहूया. पाहू शकता, पहा बरं किती छान सेट झालं आईस्क्रीम. पहा किती छान झालेलं आहे आईस्क्रीम. थोडे पिस्त्याचे काप मी स्लाइस कट करते आईस्क्रीमचे.
स्कूपचा वापर करू शकता. मी आज स्लाइसमध्ये आईस्क्रीम कट करते. किती कमी साहित्यामध्ये आईस्क्रीम बनलंय पाहू शकता तुम्ही. काजू केशर आयक्रीम पाहू शकता तुम्ही. घरच्या घरी आईस्क्रीम बनवू शकतं. पाहू शकता ती किती छान झालेला आहे आणि घरी आईस्क्रीम होतं. सांगितलेला रेशो परफेक्ट वापरा, सांगितलेल्या पद्धतीनेच आईस्क्रीम बनवा. नक्की तुम्ही सुद्धा मैत्रिणींनो आईस्क्रीम बनवला तर खूप छान होईल आणि केव्हाही बनवा बरं. अशा छान व्हेरिएशन रेसिपी पाहण्यासाठी ज्याने कोणी वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छान छान व्हेरिएशन रेसिपी पाहायला मिळतील. आणखी नवीन नवीन रेसिपी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.